लोकशाही बळकट करण्यासाठी संविधान वाचनाचा उपक्रम राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीनं हाती घेण्यात आला आहे.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहांतर्गत लोकशाही बळकट करण्याच्या उद्देशानं शाळा आणि महाविद्यालयात संविधान वाचन उपक्रम महिला विभागाच्या शहर अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम यांनी हाती घेतला. भारतीय संविधान हे आपल्या लोकशाही व्यवस्थेचा मजबूत कणा आहे. स्वातंत्र्य, समता आणि सामाजिक न्याय या संविधानिक मूल्यांची जपणूक करून लोकशाही बळकट करण्याचा निर्धार संविधान वाचन करून राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सोलापूर शहर आणि नीलकंठेश्वर प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आला. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, नीलकंठेश्वर प्रशालेचे अध्यक्ष भास्कर अडकी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे संविधान वाचन करण्यात आलं. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते आनंद मुस्तारे, भास्कर अडकी, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादी राजे, VJNT शहर अध्यक्ष रुपेश भोसले, OBC sale अध्यक्ष अनिल छत्रबंद, वैद्यकीय अध्यक्ष बसवराज कोळी, वाहतूक आघाडी अध्यक्ष इरफान शेख, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, शहर उत्तर विधानसभा कार्याध्यक्ष मनोज शेरला यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.